घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625251, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. कडेगाव तालुक्याच्या विकासाच्या नकाशावर आज एक उजळणारी नोंद झाली आहे. लोकमत आणि बीकेटी टायर्स यांनी आयोजित केलेल्या लोकमत सरपंच अवॉर्ड्स 2025मध्ये कडेपूर, चिंचणी आणि शिवणी या तीन गावांच्या सरपंचांनी जिल्हा पातळीवर आपले कर्तृत्व सिद्ध करत सरपंच ऑफ the year हा मानाचा किताब पटकावलाय. सतीश देशमुख, कडेपूर यांनी वीज व्यवस्थापनाच्या क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल त्यांना पुरस्कार बहाल झाला. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी सौर ऊर्जा, वेळेवर वीज बिल भरणा, स्मार्ट LED प्रकल्प अशा उपक्रमांनी गाव उजळवलं. ॲडव्होकेट रमेश मदने, चिंचणी यांनी आरोग्य हेच खरे धन या तत्वावर ठाम राहून ग्रामीण आरोग्य सेवा सक्षम केले. ग्रामीण रुग्णालय व आरोग्य विभागातील कार्यामुळे सन्माननीय संदीप पवार, शिवणी यांनी स्वच्छतेसाठी झोकून देणारा सरपंच, गावात कचरामुक्ती, घरगुती कचरा व्यवस्थापन, शौचालय निर्मिती, स्वच्छतेबाबत जनजागृती यासाठी त्यांनी श्रम घेतलं आणि गावाला स्वच्छतेच्या दिशेने पुढे नेलं. 300 अर्जातून केवळ 13 सरपंचांची निवड करण्यात आली. त्यातील तीन कडेगावचे सरपंच आहेत. SANGLI तील लक्ष्मणराव किर्लोस्कर सभागृहात झालेल्या या भव्य सोहळ्यात जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद सीईओ तृप्ती धोडमुसे, लोकमतचे संपादक सचिन जवळकोटे, सहाय्यक उपाध्यक्ष मकरंद देशमुख, शाखा व्यवस्थापक विक्रम हसबनीस आणि वरिष्ठ उपसंपादक अविनाश कोळी यांच्या हस्ते या तिघांचा सन्मान करण्यात आला. या पुरस्काराने कडेगाव तालुक्यातील ग्रामविकास कार्याला नवे बळ मिळाले असून ग्रामपंचायती फक्त निर्णयाची जागा नसून परिवर्तनाची कार्यशाळा असते या तिघांनी दाखवून दिलंय. कार्यक्रमावेळी लोकमतचे कडेगाव प्रतिनिधी म्हणून प्रत्येक यशाच्या साक्षीदार ठरलेले तालुका प्रतिनिधी प्रताप महाडिक, पत्रकार मोहन मोहिते, पत्रकार अतुल जाधव यांच्यासह तिन्ही गावचे सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायतीचे सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.